रेकी हिलिंगने चक्रास कसे अलाइन करायचे असा प्रश्न विचारलेला आहे. तर रेकी हिलिंगमध्ये चक्रा वरून खाली 25 बॉडी पॉईंट्सवरती वरून खाली हिलिंग केलं जातं. तर हे हिलिंग करत असताना काय होतं, एक एक्झाम्पल देते की एक गढूळ पाण्याचा ग्लास घेतला आणि तो पाण्याच्या स्रोताखाली पकडला, शुद्ध पाण्याच्या स्रोताखाली पकडला आणि तो गढूळ पाण्याचा ग्लास हळूहळू डायल्यूट होत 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 डायल्यूट होत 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 एक पॉईंट येईल जेव्हा तो टोटली क्लिअर होऊन जाईल. तर रेकी हिलिंग पण असंच वर्क करतं. दुसरे कोणतेही हिलिंग्ज आहेत ते याच प्रकारे काम करतात, कारण की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या ज्या नकारात्मक सवयी होत्या, तुमची नकारात्मक कृत्य कर्म जी काही होती, त्यामुळे तुमच्या वेगवेगळ्या चक्रांना त्यांच्या त्यांच्या ॲबिलिटीजनुसार, ट्रेट्सनुसार जी जी नकारात्मक ऊर्जा अटॅच्ड आहे, एंटिटी आहे किंवा काहीही असेल, थॉट एंटिटी असेल, नकारात्मक टेंडन्सी असेल, नकारात्मक बिलीफ पॅटर्न असेल, नकारात्मक आपल्याच मध्ये असणारे एनर्जी ब्लॉकेजेस, मेंटल ब्लॉकेजेस असतील, ते ते त्या त्या चक्रांमध्ये ब्लॉकेजेस चिकटून आहेत. तर ती अशी चिकट आणि चिवट एनर्जी असते. सो ती इझिली हिलिंग करून किंवा क्लिन्झिंग करून इझिली निघणारी एनर्जी नाही आहे. त्याला साफ व्हायला अनेक वर्ष लागू शकतात, काहींना महिने लागतात, काहींचं लवकर होऊ शकतं, डिपेंडिंग ऑन प्रत्येकाचे कार्मिक डेप्थनुसार, प्रारब्धानुसार प्रत्येक व्यक्तीला रेकी हिलिंगचा किंवा दुसऱ्या कुठल्याही हिलिंगच्या प्रकाराचा जो फायदा आहे, जो आउटकम आहे, तो डिपेंडिंग ऑन त्यांच्या प्रारब्धावर डिपेंड करतो की त्यांना लवकर फळ मिळेल की उशिरा फळ मिळेल. पण जर तुम्ही 3 महिने लगातार म्हणजे कॉन्झिक्युटिव्ह डेज कंटिन्युअस जर हिलिंग केलं, 3 महिने, 21 दिवस नाही तर 3 महिने, तर तुमचे जे एनर्जी मेरिडियन्स आहे, नाडी आहे, जे चक्राज आहेत, ओरा आहे, तो इतका क्लीन होत जाईल, इतका त्याच्यामध्ये जे हिलिंग तुम्ही देतात आहे. तर काय करायचंय की तुम्ही प्रत्येक ते जे 25 बॉडी पॉईंट्स आहेत त्याच्यावरती 3-3 मिनटं प्रत्येकी जर हिलिंग करायचंय आणि असं तुम्ही 3 महिने करतात आहे, 3 त्रिक 9, 90 दिवस केलंय. तर तुम्ही 90 दिवस जर सेल्फ हिलिंग प्रॉपरली केलं 25 पॉईंट्सवर 3 मिनटं म्हणजे 75 मिनटं जर हे तुम्ही करू शकलात तर तुमच्या आयुष्यात मिरॅक्युलस बदल घडू शकतात, चमत्कारिक पद्धतीने तुमचं आयुष्य बदलू शकतं, कारण तुमच्या चक्रांच्या टेंडन्सीज, ते ब्लॉक्स पण ऑटोमॅटिक रिलीज होतील. तर हे रिलीज कसे होतात नक्की, म्हणजे रेकी हिलिंग करत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स घेणं खूप महत्त्वाचं आहे, अनुभूती घेणं महत्त्वाचं आहे. जोपर्यंत तुम्ही रेकीची अनुभूती किंवा रेग्युलर हिलिंग नाही करत तोपर्यंत तुमचे एनर्जी मेरिडियन्स किंवा चक्र ऑरा क्लीन होणार नाही, आणि ते जोपर्यंत क्लीन होत नाही, ब्लॉकेजेस रिलीज होत नाही, तोपर्यंत तुम्हाला तितके व्हायब्रेशन्स किंवा तितकी एनर्जी जाणवणार नाही. काही लोकांना लवकर एनर्जी व्हायब्रेशन्स जाणवतात, काही लोकांना जाणवतच नाही. का नाही जाणवत? कारण त्यांच्या बॉडीमध्ये त्यांच्या नाड्या ज्या आहेत, एनर्जी मेरिडियन्स आहेत, चक्र आहेत, त्याच्यामध्ये खूप ब्लॉकेजेस आहेत.
त्या ब्लॉकेजेसमध्ये ना इझिली एनर्जी फ्लो नाही होत, त्याच्यामुळे त्यांना ते व्हायब्रेशन जाणवत नाही. तर जसं जसं तुम्ही प्रॅक्टिस करत जाल ना, तुम्ही 21 डेज प्रॅक्टिस करा, त्याच्यात शुद्धीकरण होईल, चक्रांचं, बॉडीचं, एनर्जी मेरिडियनचं शुद्धीकरण होईल. असं जर तुम्ही 3 महिने कंटिन्युअस केलं तर तुमच्या चक्राजमध्ये, बॉडीमध्ये खूपच जास्त चेंजेस येतील आणि मिरॅक्युलसली तुम्ही मॅनिफेस्ट करू शकाल गोष्टींना. तुमची इंट्युशन पॉवर पण डेव्हलप होईल. आणि हे जर तुम्ही करायला लागला ना, म्हणजे खूप सोपी गोष्ट नाही आहे, कारण निगेटिव्हिटी येते, नकारात्मकता येते आणि आपण ते नाही करू शकत, बऱ्याच वेळा असं होतं. पण ते तुम्ही कराल तर तुमचं आयुष्य बदलेल. तर हे तुम्ही करा प्रॅक्टिस. जर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी पटल्या असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि जर क्वेरीज, सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.